अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, तुम्हाला देखील असंच वाटतं ना की सद्गुरूंचे दर्शन आपल्याला केव्हा होऊ शकते? तर तुमच्या या प्रश्नाचं उत्तर आज मी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओवर तुम्ही अगदी शेवटपर्यंत राहा, म्हणजे तुमच्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मिळणार आहे. खूप काही महत्त्वाचे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी चॅनेलवर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. तर सद्गुरूंचे दर्शन आपल्याला केव्हा होऊ शकते? चला बघूया तर कसे आणि केव्हा आपल्याला सद्गुरूंचे दर्शन होणार आहे. गुरूंचे प्रत्यक्ष दर्शन होण्यासाठी आपल्या पूर्वसंचिताचे पुण्य महत्त्वाचे असते. कधीकधी गुरूंची कृपा अचानक होते आणि ते योग्य वेळ, योग्य वेळी योग्य मार्गदर्शन करतात. गुरु आपल्या जीवनात कधी आणि कसे येतील हे पूर्णतः त्यांच्या इच्छेवर अवलंबून असते, पण आपली तयारी असणे हे महत्त्वाचे आहे. सद्गुरूवर अढळ श्रद्धा आणि संपूर्ण समर्पण असेल तर त्यांची कृपादृष्टी आपल्यावर लवकरच होणार आहे. अहंकार, संदेह आणि स्वार्थ सोडून निस्वार्थ भावनेने त्यांची उपासना केल्यास गुरुच आपल्याकडे आकर्षित होणार असतात, होत असतात. तसेच स्वामी भक्त हो, दररोज नित्यनेमाने नामस्मरण, ध्यान, जप आणि गुरूंच्या शिकवणीचे पालन करणे हे देखील अत्यावश्यक आहे. मन शांत आणि पवित्र ठेवल्यास गुरूंच्या कृपादृष्टीची जाणीव आपल्याला आपोआपच व्हायला लागते. सात्विक जीवन जगणे, सत्संगत करणे आणि सज्जनांच्या सहवासात राहणे हेही तितकंच महत्त्वाचं आहे. मनामध्ये नकारात्मक विचार, अहंकार, लोभ आणि विष उपासना यापासून दूर राहणेही महत्त्वाचं आहे. जर तुम्ही या चार गोष्टी आत्मसात केल्या तर सद्गुरूंचे दर्शन, त्यांच्या कृपादृष्टीचा अनुभव आणि त्यांच्या मार्गदर्शनाचा लाभ तुम्हाला नक्कीच निश्चितच मिळणार, इतकी खात्रीशीर आज मी तुम्हाला सांगत आहे.